अशा वादळात भीती असते एक म्हणजे ही बोर्ड वगैरे पडू शकतात, हे आपले वायर वगैरे लाईटिंग वगैरे तुटू शकते. त्यामुळे असं वारं सुटलं की थोडीफार भीती वाटते. एक वेळ पाऊस पडला जोराचा चालेल, पण हे असं वादळ सुटल्यानंतर खूपच कठीण होऊन जातं अशा हॉटेलमध्ये. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आम्ही आता हॉटेलमध्ये आहोत. बाकी दोन तीन दिवस झालं, काल संध्याकाळी पण पावसाचं वातावरण बऱ्यापैकी झालं होतं. काल दोन अडीच वाजता जी लाईट गेली होती ती जवळपास आठ वाजता रात्री लाईट आली. त्याच्यामुळे काल हॉटेल चालू नाही ठेवता आलं, काल बंदच राहिलं हॉटेल. आज आता येऊन मसाले वगैरे बनवून ठेवले तर कारण लाईट गेल्यानंतर लवकर येत नाही. वातावरण बिघडलं सहसा की लाईट घालवतात लगेच आणि परत दोन तीन तास लाईट येत नाही. त्यामुळे लवकर आलो होतो. मसाला वगैरे झालेला आहे सर्व, लाईटीची जी कामं आहेत आपली ती कंप्लीट झालेली आहेत. इन्व्हर्टर रिपेरीला टाकलं आहे की नाही मला माहिती नाही, कारण मी तिकडे गेलो नाही अपडेट घ्यायला, कारण ते जे मेंबर आहेत ते जागेवरती नाही, ते कुठेतरी Kolhapurला त्यांच्या मुलगीकडे काय कुठेतरी गेले ते दोन तीन दिवसासाठी. ते आल्यानंतर मग आपल्याला पुढचे अपडेट मिळतील. कॉल त्यांना लागत नाही, त्यांचा फोन खराब झालेला आहे, त्यामुळं पुढचे अपडेट काय असेल ते तुम्हाला ते आल्यानंतरच मिळतील. बाकी आता चिकनची ऑर्डर दिली आहे, ते आल्यानंतर मग ते शिजवणं वगैरे हे गॅसच्या सगळ्या कामं आहेत, त्यामुळे लाईटीचा काय संबंध येत नाही तिथे. बाकी वातावरण कालपासून एवढं उष्म झालेलं आहे, भयानक हीट वाढते. रात्री पण भयानक गरमी वगैरे जाणवत होती. काल वातावरण सडनली चेंज झालं होतं, पावसाचं एकदम ढगाळ वातावरण झालं होतं आणि त्याच्यानंतर परत आणि आहे असं नॉर्मल वातावरण झालेलं आहे. विजा वगैरे होत होत्या, वारा वगैरे सुटलेला. आता पण वारा सुटला आहे, पण हा बाहेर जाणवतो आहे. आतमध्ये हॉटेलच्या प्रचंड गरमी होते. वातावरणाचा अंदाज घेता पाऊस पडणार हे नक्की आहे. खूपच भयानक गरमी जाणवते. बाकी आता मसाला वगैरे झालेत आपलं, हे बाहेरचं जे सेटअप वगैरे किंवा हे साफसफाई वगैरे त्याला सुरुवात करूया आणि त्याच्यानंतर मग राहिलेली कामं होतील तशी करत राहू. मित्रांनो, चार वाजून एकोणपन्नास मिनटं झाले आहेत. मी आज भट्टी लवकर पेटवल्या, जवळपास एक तास झाला असेल मी भट्टी पेटवली आहे. तर भट्टी का पेटवली आहे, कारण ही आता मी आजारी असल्यापासून ही भट्टी बंद आहे. जवळपास आपलं चार त्यावेळी चार पाच दिवस हॉटेल बंद होतं आणि त्याच्यानंतर हे आठ दिवस झाले भट्टी आपण चपात्यांनी भाकरीवरती चालवलं आहे हॉटेल, त्यावेळी पण बंद होती. इतक्या दिवस भट्टी बंद असल्याकारणानं ही जी आतमध्ये याच्या खडी वाळू काच वगैरे जी टाकलेली असते ती तापण्यासाठी ते थंड झालेलं असतं, त्याच्यामुळे ही आत्ता भट्टी पेटवावी लागते एक दिवस अगोदर. ॲक्च्युली मी आज दुपारीच भट्टी पेटवली, म्हणजे संध्याकाळी याच्यानंतर जो कोळसा याच्यात पडेल त्यामुळे भट्टीला बऱ्यापैकी ताव येईल आणि आपल्याला रोट्या तंदूरला चांगल्या पद्धतीने येऊ शकतात. नाहीतर नवीन नवीन जर भट्टी वापरायची म्हणलं आणि तुम्ही कोळसा टाकला आणि त्याच तास दोन तासात तो कोळसा आल्यानंतर रोटी मारायची म्हणलं तर एक दोन तासामध्ये किंवा एक एक तासामध्ये ती भट्टी पूर्णपणे थंड होते. म्हणून आता ही भट्टी पेटवली मी, ही आता बऱ्यापैकी ही इकडं तापायला चालू झाले आहे. संध्याकाळी याच्यामध्ये पुन्हा कोळसा टाकल्यानंतर ही बऱ्यापैकी याला ताव येऊ शकतो. बाकी वातावरण मी मगाशी तुम्हाला बोललो आणि झालं असं की हे पूर्ण काळं झालं आहे, पूर्ण ढग झालेत, जमा झालेत, वादळ सुट्टाय चालू झालं आहे, गडगडायला लागलं आहे, लाईट गेलेली आहे आपल्याकडची. शक्यता आहे पाऊस जोरदार पडू शकतोय. आता ही पाठीमागच्या बाजूने व्हिडिओ करतोय, हॉटेलच्या पुढची परिस्थिती बघूया. याचा फ्लोरिंग वगैरे क्लीन केलं आहे, खिडक्या वगैरे ओपन ठेवल्या कारण बरंचसं गरम होत होतं आणि आता अचानक वातावरण बदललं आहे. तर हे बघा, ह्या बाजूला काही नाही, या बाजूला एकदम क्लीन आहे, पण ह्या बाजूला ढग पूर्ण साचलेत. एवढीच बाजू आहे जी क्लीन दिसते, म्हणजे ढग वगैरे नाहीत. इकडं बघितलं तर पूर्ण ढग साचलेत, काळं किट झालंय. हा जर पाऊस पडला तर मुसळधार पडेल. वारं एवढं आहे, दार उघडले की परत आणि वाऱ्यामुळं दार झाकलं जातं आहे. पण जी काल लाकडं होती, काल हॉटेल बंद होतं, पण आपली इथं लाकडं जी होती, पाऊस पण चालू होतोय, कधी पाऊस पडेल का सांगता येत नाही, त्याच्यामुळे काल माणूस आणला होता, लाकडं वगैरे फोडून घेतले. हे पूर्ण इकडचे लाकडं वगैरे फोडून पाठीमागे जो आपला शेड आहे रिकामी जागा, तिथे लाकडं नेऊन टाकलेत. ते आपल्याला जळणाला वगैरे लागतात, जसं की मटन चिकन असेल ते चुलीवरती शिजवलं की त्याची एक चव वेगळीच येते. आणि त्याच्यामुळे काय होतं, बेनिफिट असं आहे की गॅस वाचतो आपला बऱ्यापैकी, कारण चिकन मटन शिजवायला बराचसा गॅस आपला जातो आहे आणि ते जर चुलीवरती झालं तर बऱ्यापैकी गॅसची बचत होते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला एखादा तंदूरमध्ये त्याच्यातलाच एखादा कंडा टाकला की बऱ्यापैकी ताव पण येतो आणि उशीरपर्यंत भट्टी चालते, कोळशामध्ये थोडीशी बचत होते. त्यामुळं लाकडी महत् लाकडं महत्त्वाची आहेत. आता ही लाकडं माझ्याकडे खूप कमी आहेत, महिन्याभराची आहेत. त्याच्यानंतर वखारीतून वगैरे मी एक ट्रॉलीभर लाकडं आणून टाकायची बोलतो आहे. आता बाकी आमचं जेवणाचं लाईटीचं काम झालेलं आहे, लाईट गेली आहे. आता चिकन येईल थोड्या वेळानंतर, मग बाकी जेवणाला सुरुवात करणार आहोत. जेवण कमी ठेवणार आहे. आज बुधवार आहे, ग्राहक होतं, पण पाऊस जर आला तर आज ग्राहक होणार नाहीत, कारण बऱ्याच लोकांच्या शेतामध्ये शाळू वगैरे कापलेला आहे, तसंच पडलेला आहे तो कडबा, तो वाळवायला ठेवलेला, त्यामुळे बरेच लोकांची धांदल उडू शकते अशा पावसामुळे.
आणि पाऊस आल्यानंतर हॉटेलमध्ये पण गळती बघूया आज कुठे कुठे काय काय आहेत त्या. गळती काढायच्या आहेत पाऊस व्हायच्या अगोदर, जागा मालकाला सांगितलंय. ढग आता त्या बाजूला होते, इकडची बाजू मगाशी क्लिअर होती. ढग हळूहळू तिकडं पुढे जात आहेत. इकडनं आता परत उघडायला लागलंय. पाऊस येईल नाही येईल माहिती नाही, शक्यता आहे की पाऊस येणार पण नाही, पण हा पाऊस कुठल्या तरी भागात पडणार एवढं निश्चित. पावसानं सुरुवात केली आहे, बारीक बारीक ठिपके पडायला चालू झालेत. हे आपल्याकडे पहिली ऑर्डर आलेली आहे, तेल आता तापवत ठेवलं आपण. चिकन सिक्स्टी फाय शंभर ग्रॅमची ऑर्डर आहे. इकडे चिकन सिक्स्टी फाय शंभर ग्रॅम तेलामध्ये सोडले. पाऊस बाहेर चालूच आहे, म्हणजे आलेला नाही आहे पण वातावरण तसं आलं आहे. आणि आपल्याकडे पहिले ग्राहक आज त्या चपात्या भाजायला चालू आहे. आपल्याकडे तंदूर आलेला आहे, यांना रोटी पण देऊ शकलो असतो पण त्यांना चपात्याच पाहिजे होत्या. त्यांची ऑर्डर एक चिकन फ्राय प्लेट, दोन चपात्या आणि चिकन सिक्स्टी फाय शंभर ग्रॅम असे आहे. हे आपलं चिकन फ्राय प्लेट तयार झालेले आहे. त्याच्याबरोबर त्यांना दोन चपाती आणखीन सिक्स्टी फाय. तर ही आपली पहिली ऑर्डर आजची तयार झालेली आहे, पिकअप करायची. मगाच्या वादळामुळे पाईप जे आतले ते बाहेर आले, याचा आतमध्ये ठेवायला. वारं एवढं भयानक सुटलं होतं. अरे बापरे, इकडची हंडी पण पडली. शेपोलची हंडी इथे पडून शेतानंतर बसवावी लागेल. मित्रांनो पाच वाजून आठ मिनटं झालेत. पाऊस एक बारीकसे शिंतोडे येऊन गेले, त्याच्यानंतर पाऊस नाही, पण वारं खूपच जास्त आहे. खिडकी वगैरे निसटायला लागलेत. आता ही इथली खिडकी निसटून आले बाहेर, हिला बसवावी लागेल.
खाली वातावरण बघता कागल साईडला पाऊस जोरात चालू असेल असं वाटतंय. बाकीकडे वारच फक्त जास्त आहे आणि असं वादळ जर सुटायला आलं तर हॉटेलमध्ये बरेचसे प्रॉब्लेम आहेत, कारण आपलं हे सगळे पडदे वगैरे लावलेले आहेत, निघू शकतात. हे बघा, भयानक वारं सुटलंय. पाऊस नाही एवढं वादळ विजा वगैरे होत आहेत, काय समजत नाही. पाऊस आला मोठ्याने येऊ शकतो नंतर, सध्या तरी पावसाचं असं काही चिन्ह दिसत नाही आहेत. की अशा वादळात भीती असते एक म्हणजे ही बोर्ड वगैरे पडू शकतात, की आपले वायर वगैरे लाईटिंग वगैरे तुटू शकते. त्यामुळे असं वारं सुटलं की थोडीफार भीती वाटते. एक वेळ पाऊस पडला जोराचा चालेल, पण हे असं वादळ सुटल्यानंतर खूपच कठीण होऊन जातं अशा हॉटेलमध्ये. चला तर बाकी आम्ही आता रस्सा मारायला सुरुवात करतोय. आपल्याकडे पहिला टेबल आले होते, ते जेवून गेले. त्यांना चिकन सिक्स्टी फाय एक दिलं होतं, चिकन फ्रायची एक प्लेट आणि चपात्या त्यांनी दोन सांगितल्या होत्या, नंतर एक घेतली. जेवण आवडलं त्यांना, चिकनची डिश आणि चिकन सिक्स्टी फाय दोन्ही पण छान होते म्हणून कॉम्प्लिमेंट देऊन गेले ते. संध्याकाळचे साडेसात वाजले तर बाहेरच्या लाईट्स वगैरे ऑन केलेत. टेबल सेटअप अजून बाकी आहे, थोडाफार लावायचा आहे. लाईट आली आता एक वीस पंचवीस मिनटं झालं. जेवण झालेलं आहे आपलं, तर अजून सेटअप लावायचा राहिला आहे कारण लाईट नव्हती आणि पाणी थंड करायला आता कूलर चालू केला आहे. आज बुधवार आहे, ग्राहक होतील बऱ्यापैकी. आपल्याला पहिला टेबल लागून गेलेला आहे संध्याकाळीच. बघू आता काय टेबल आणि किती टेबल होतात ते तुम्हाला अपडेट मिळतीलच. आज तंदूर चालू आहे आपला, रोटी मिळतील ताटाला. जेवण तयार झालेलं आहे, हॉटकेसमध्ये ठेवलं आहे. तंदूर पण आलेला आहे बऱ्यापैकी. इकडं आपण रोटीसाठी गोळ्या मारून ठेवलेत. आज बऱ्याच दिवसानंतर तंदूर चालू आहे हॉटेलमध्ये. हा इकडे बॅकअपचा अट्टा. बाहेरचं सेटअप वगैरे झालेलं आहे, पाणी थंड करून ठेवलं आहे. बाहेरच्या लाईट्स पण ऑन आहेत. एक फोन आला होता, एक ग्रुप येतो जेवायला, त्याच्यानंतर एकच इन्क्वायरी आहे अद्याप. काय येतील ते त्याच्यानंतर वॉकिंग येतील. ही आपली ऑर्डर, ही चिकन फ्राय दोन तयार झाले ताटं. हे नेक्स्ट ऑर्डर आले आपल्याला चिकन मसाला एक थाळी. आज ताटाला रोट्या आहेत. त्यानंतर आपल्याकडे चिकन मसाला एक ऑर्डर आलेले आहे. त्याचा चिकन मसाल्याची प्लेट बनवायला चालू आहे, ताटं वगैरे लावायला पण चालू आहेत.
आता मगाशी ऑर्डर केली होती चिकन मसाला थाळी, त्यांना चिकन मसाल्याची प्लेट एक्स्ट्रा पाहिजे आहे, त्यांना ती आवडली, त्यांनी ती एक्स्ट्राची मागवून घेतले, ती त्यांची प्लेट तयार झाले.
चिकन मसाला राईस एक.
रात्रीचे सव्वा अकरा वाजलेत, क्लोजिंग करायला सुरुवात आहे, आतली पण क्लोजिंग करायला चालू आहे. आता लाईट्स ऑफ करायच्यात आपल्याला. शेवटचा टेबल गेलेला आहे, पंधरा वीस मिनटं झाली, त्याच्यानंतर टेबल लागलेला नाही आहे. साडेदहा पावणे अकरा काहीतरी वाजले होते त्यावेळेला शेवटचा आपला टेबल गेला आहे. आता बाहेरच्या लाईट्स ऑफ करतो. आज ग्राहक म्हणावे तसे नाही झाले, बुधवार होता, बुधवारच्या हिशोबानं जेवढे ग्राहक होतात तसे नाही झाले. पण वातावरण ज्यावेळी बिघडलं त्यावेळी आम्ही जेवणाला थोडासा हात आवरला होता, कारण पाऊस जर आला अचानक तर गिऱ्हाईक होणार नाही, थोडीशी शाश्वती होती, त्या हिशोबानं जेवण बनवलं होतं. ठीक आहे, आता बाकीचं आतलं आणि किचनचं तर क्लोजिंग चालूच आहे. बाहेरचं क्लोजिंग झाल्यानंतर आम्ही निघणार घरी. बाकी आता एक क्लोजिंगला सुरुवात करतो आहे. क्लोजिंग झालेली आहे बोक्याची. जसं दरवाजे वगैरे झाकायला सुरुवात केली, लाईट्या ऑफ करायला सुरुवात केली की याची गडबड चालू होते. आता हे बाहेरच्या जसं लाईट्स ऑफ केलेत तसं हा मगाचपासून पायामध्ये रेंगाळतोय. याला वाटतं की आम्ही याला खायला घालायच्या अगोदर निघून जातो की काय माहिती आहे, रोजचं त्याला मिळतं खायला, तरीसुद्धा हा रेंगाळतो. ठीक आहे, आता याला आपलं क्लोजिंग वगैरे झाले, ह्याला खायला घालायचं आहे आणि बाकी थोडंफार क्लोजिंग बाकी राहिलेली करून आम्ही निघणार घरी. आता रात्रीचे पावणे बारा वाजलेत, क्लोजिंग झालेली आहे आमची, आम्ही घरी चाललो. आज एक म्हणजे फीडबॅक ज्यावेळी आम्ही जेवणाचा विचारतो त्यावेळीचा एक फीडबॅक तुम्हाला सांगतो की एक ग्राहक रेग्युलर आहेत आपले, येतात प्रत्येक वेळेला जेवायला, त्यांना जेवण ज्यावेळी विचारतो मी त्यावेळी त्यांचं एकच उत्तर असतं, ते म्हणजे जेवण तुझं एवढं छान आहे, म्हणजे इथे जेवल्यानंतर आम्हाला घरचं जेवणसुद्धा चव लागतं. याचा अर्थ मी त्यांना विचारला नेमकं तुम्हाला म्हणायचं काय, म्हणजे हे जेवण घरच्यासारखं होतं आहे का कसं? तर त्यांनी मला एक गोष्ट सांगितली की ते म्हणाले घरचं जेवण पण चव लागतं, याचा अर्थ असा आहे की आम्ही वरती पण जेवतो, दुसऱ्या हॉटेलला जेवतो, नाव घेत नाही, तर तिथं जेवल्यानंतर आम्हाला घरी गेल्यानंतर ते जेवण गोड लागत नाही, एकदम ब्लेंड चव येते, फिकं फिकं जेवण लागतं. पण तुझ्याकडे जेवल्यानंतर मग आम्ही घरी जरी जेवलो तरी आम्हाला जेवणामध्ये फरक नाही वाटत, म्हणजे त्या घरच्या जेवणाची पण चव आम्हाला येते. पण काही हॉटेल असे आहेत जिथून जेवून गेल्यानंतर त्या जेवणाची आम्हाला चवच कळत नाही, घरच्या खाऊ वाटत नाही असं बोलत होते. बाकी त्यांचं मत असं आहे की तुझ्याकडे आम्ही जेवतो त्यावेळेला तीन रोटी ताटाच्या तुझ्या ज्या तीन रोटी आहेत त्या आम्ही पूर्ण खातो, प्लस तू जो राईस देतोस इतर हॉटेलपेक्षा जास्त क्वांटिटीचा असतो तो राईस पण आम्ही पूर्ण खातो. ताटामध्ये जेवढे पदार्थ देतोस अर्थातच बाकीच्या हॉटेलपेक्षा जास्त पदार्थ तुझ्या ताटामध्ये आहेत, चिकनचा असो, ते पूर्ण पदार्थ संपवून आम्हाला जेवण म्हणजे जेवढं ताटात वाढलं आहे तेवढं पूर्ण जेवण आम्हाला संपतं. पण बाकीच्या हॉटेलमध्ये असं होत नाही. तिथं सहसा होतं काय, दोन रोटीच्या वरती आम्ही जेवण जेवू शकत नाही, खाऊ शकत नाही. का माहिती नाही, पोट भरतं. तर याचं उत्तर माझ्याकडे आहे का तुमचं पोट लगेच का भरतं, कारण जेवणामध्ये ज्यावेळी सोडा वापरला जातो त्यावेळी तुम्हाला जेवण जास्त जात नाही, त्यामुळे दोन रोटी खाल्ल्यानंतर पोट भरल्या भरल्यासारखं वाटणं स्वाभाविक आहे. असो, बाकी माझा विरोध कायम केमिकलच्या जेवणाला आहेच. <clears throat> आम्ही विदाऊट केमिकल जेवण बनवतो आणि काही ग्राहक आहेत आपले रेग्युलर जे त्यांना ही गोष्ट माहिती आहे आणि ते फक्त आपल्याकडं या कारणासाठी येतात की इथे जेवण मिळतं ते विदाऊट केमिकलचं मिळतं, विदाऊट कलरचं मिळतं आणि हे जेवण आपल्या शरीरासाठी घातक नाही आहे. असो, बाकी आजचा व्हिडिओ मी इथे संपवतोय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल किंवा अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटू उद्या एका नवीन vlogमध्ये, तोपर्यंत गुड नाईट, टेक केअर, काळजी घ्या, बाय.